वापस सर आलेले आहे, मी वारंवार अनाऊन्स करतो, कृपया आपण जागेवर येऊन सगळेजण.
त्या तिकडे पाहून राहिली. कधी आली? आता आली का?
मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे आदरणीय श्री दोडके सर, त्यानंतर सौ चंद्रायण मॅडम या ठिकाणी उपस्थित आहे, मी त्यांचं स्वागत करतो. श्री परांजपे सर, श्री वाकडे सर. या ठिकाणी जास्त वेळ न दवडता आपण आता पुढच्या कार्यक्रमाकडे वळूया. चंद्रायण मॅडम या ठिकाणी उपस्थित आहे, मी त्यांना विनंती करतो, सर मॅडम आपण या उपस्थित
मंडे को आना था ये तारीख.
अगदीच वैद्य सर आपण थोडं बोलू.
छुट्टी गई ना एक दिन की. हाँ क्या?
धन्यवाद सर. या ठिकाणी पातोडे सर उपस्थित आहेत. अच्छा,
पैदल पैदल.
पूर्ण करू. माननीय मुख्य अभियंता साहेब तसेच उपस्थित पुन्हा मॅडम सुद्धा आपल्याला याबद्दल मार्गदर्शन करणारच आहे. परंतु या सर्व बाबीतून एकच सांगायचं की वर्धापन दिनाच्या निमित्ताने आपण महावितरण हा एक प्रत्येक ग्राहकाच्या कुटुंबाचा भाग आहे. त्याच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने आपण सर्व आपण त्यांना जनजागृती करत आहोत. तर या सर्व उपक्रमास आपण सर्वांनी सहभागी व्हावं एवढं आवाहन करतो आणि माझी गोष्ट संपवतो.
महावितरणचा संदेश आहे झिरो ॲक्सिडेंट, हा जो आपण उपक्रम राबवतो आहे आणि सेफ्टी, तर तो सगळ्या जनमित्रांना एक टार्गेट आहे की त्यांनी कमीत कमी आपल्या एरियामध्ये शंभर लोकांना जागृत करावं असं मला वाटते. पुन्हा एकदा मी.
नमस्कार. सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन. सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वतःसाठीच आनंद व्यक्त करायला पाहिजे. मी पहिल्यांदा एवढ्या मोठ्या संख्येत सगळे आपले एम्प्लॉय एकत्र बघते आहे आणि तेही एका चांगल्या सोशल कॉजसाठी बघते. त्यामुळे खरोखर मला आज इथे बोलवलं त्याबद्दल आयोजकांचे सगळ्यात पहिल्यांदा मी आभार व्यक्त करते की मला हा जो आनंद सगळ्यांना एकत्र पाहण्याचा आणि आपली एकजूट दाखवण्याचा जो दिला आहे त्याबद्दल मी आपली सदैव ऋणी राहणार आहे. सुरक्षा मॅरेथॉन आज जी आपण केली त्याच्यामध्ये स्वतःचा फिटनेस पासून तर समाजाची सुरक्षा या दोन्ही गोष्टी साधता आल्या त्याचा मला खरोखर इथे खूप आनंद वाटतो आहे. आणि आमचे सगळे एम्प्लॉई इतके फिजिकली फिट आहेत आणि जेव्हा माणूस फिजिकली फिट असतो तेव्हा मानसिकदृष्ट्या सुद्धा तो जास्त सुदृढ असतो असं माझं मत आहे. आणि त्यामुळे आपण ग्राहकांना जी सेवा देणार आहे त्या सेवे हो आणि एका मॅच्युअर लेव्हलला आता आपली कंपनी आलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आपल्यामध्ये ज्या काही त्रुटी असतील त्याचं चिंतन करण्याचा दिवस म्हणजे सुद्धा वाढदिवस साजरा करणं आहे. वर्धापन दिन करता येईल त्याचा संकल्प करणं म्हणजे वर्धापन दिन खऱ्या अर्थाने साजरा करणं आहे असं मला वाटतं. दुसरं म्हणजे अपघात विरहित सब डिव्हिजन ही एक संकल्पना राबवून तिथल्या सब डिव्हिजन इन्चार्ज किंवा त्या पूर्ण सब डिव्हिजनला जेवढे लोक असतील त्यांचा दरवर्षी सत्कार करावा अशी एक माझी सूचना आहे. कारण की एस टी महामंडळाच्या तिथे मी बघितलं की अपघात विरहित त्यांचा जो विभाग असेल त्यांना दरवर्षी असा पुरस्कार दिला जायचा आणि त्यामुळे कॉम्पिटिशन स्वतःमध्ये तयार व्हायची, एकमेकांमध्ये तयार व्हायची की माझं डिव्हिजन किती चांगल्या प्रकारे आणि एकही गाडीचा अपघात न होऊ देता पुढे कसं जाईल आणि ग्राहकांना प्रवाशांना सेवा कशी चांगली देता येईल याच्यासाठी हे करायचे.
धन्यवाद मॅडम.
नक्कीच आपलं मार्गदर्शन अगदी आम्हाला लाभदायक आहे. यानंतर आपलं आदरणीय श्री दोडके सरांच्या भाषणाची वेळ आहे, पण.
आउटसाइडर आहे की ज्यांनी कोणी लिहिलं, सुंदर लिहिलं. बघा काय आहे, मी प्रतिज्ञा करतो की ही आपल्याला पाच तारखेला घ्यायची आहे की माझ्या कौटुंबिक जबाबदारीचे व्यवस्थित निर्वहन करण्यासाठी सुरक्षिततेशी मी कधीही तडजोड करणार नाही. मित्रांनो, याचं पहिलं वाक्य आहे, कंपनी नाही आहे, याचं पहिलं वाक्य आहे की माझ्या कौटुंबिक जबाबदारीचे व्यवस्थित निर्वहन करण्यासाठी. हे याच्यासाठी लिहिलेलं आहे की एखादा कर्मचाऱ्याला अपघात झाला तर कंपनीला हानी होते, पण ती हानी कधी कदाचित दुसऱ्या कर्मचाऱ्याच्या रूपाने भरून निघते, परंतु त्याच्या कुटुंबाची जी हानी होते ती मित्रांनो कधीच भरून निघत नाही. म्हणून या प्रतिज्ञेचं सुद्धा पहिलं वाक्य जे आहे ते तुमच्या कुटुंबाला डेडिकेटेड आहे. योग्य त्या साधनांचा वापर करून तसेच सुरक्षेविषयी सर्व नियम पाळून सदा सर्वदा सुरक्षित काम करील व माझ्या माझ्या सर्व सहकार्याकडून सुरक्षितपणे काम करून घेईल. हे जे मी तुम्हाला सांगितलं की ही प्रतिज्ञा टेक्निकल माणसाला घ्यायची आहे, नॉन टेक्निकललाही घ्यायची आहे. ती याच्यासाठी घ्यायची आहे मित्रांनो की माझ्या सर्व सहकार्याकडून सुरक्षितपणे काम करून घेईल. हे करताना जसं टेक्निकल एकमेकांचे सहकारी आहे तसे नॉन टेक्निकल कर्मचारी सुद्धा हे एकमेकांचे सहकारी आहे. तर त्याच्यामुळे आपण जर प्रतिज्ञा घेतली तर आपला जर रस्त्याने जाताना एखादा मित्र डिस्चार्ज रॉड वापरत नाही किंवा बाकी सेफ्टी इक्विपमेंट वापरत नाही असं जर तुमच्या लक्षात आलं तर तुम्ही सुद्धा त्याला थांबवू शकता किंवा त्याला सुरक्षित राहायसाठी प्रवृत्त.